सातारा जिल्ह्यातील तरडगाव येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी रथाचा मुक्काम झाला. लोणंदनगरीतून संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी रथ सोमवारी दुपारी मार्गस्थ झाल्यानंतर तो सायंकाळी तरडगाव येथे पालखीच्या पारंपरिक मुक्काम स्थळावर पोहोचला. यानिमित्तानं लाखो भाविक दर्शनासाठी तरडगावात दाखल झाले होते. वारकरी भाविक भक्तिरसात चिंब झाले. सायंकाळी 4 नंतर तरडगावात वरुण राजानं जोरदार हजेरी लावली. रात्री 8 वाजेपर्यंत तुफान पाऊस सुरू होता. त्यामुळे वारकरी, प्रशासन व आलेल्या भाविकांची दैना उडाली. वारकऱ्यांनी रात्रीच्या मुक्कामासाठी उभारलेल्या विश्रांती शेडमध्ये पाणी घुसले. चिखल आणि पाण्यामुळे वारकरी भाविक बेहाल झाला. हजारो वारकऱ्यांना रात्र अक्षरशः जागून जागी बसून काढावी लागली. पावसाने ओलेचिंब झालेले अंग, वरून पडणारा पाऊस आणि खाली चिखल, पाऊस, पाणी यामुळे वारकऱ्यांचे हाल झाले. मात्र या सगळ्यांवर मात करत मंगळवारी पहाटे 2 वाजता वारकरी पुन्हा विठुनामाचा गजर करत पुढच्या मुक्कामावर मार्गस्थ झाले.
हा माऊली, जय माऊली.
जय महाराज.
हा हा, रामकृष्ण हरी. हा, तुम्ही कुठून आला?
आम्ही बेळगाववरून आलो.
बेळगाववरून आला काय? आळंदीपासून पायी चालत आला.
हो, पायी चालले आम्ही.
आणि आज हे इथं आल्यापासून पाऊस कधीपासून आहे?
आज सकाळ दुपारपासून पाऊस आहे.
दुपारपासून पाऊस आहे.
हां.
आता तुमची राहण्याची सगळे आज पावसानं सोय झाली नाही.
इकडे नाही आहे. नाही नाही झाले, नाही झाले.
नाही नाही, आता तुम्हाला रात्र ह्याच्यात काढायला लागणार, बसूनच काढायला लागणार.
काढायला पाहिजे.
परंतु तुमच्या मनात विठ्ठलाची आस आहे, किती बी पाऊस पडू द्या, काय होणार नाही.
आहे. होय.
बरोबर आहे, हे विश्वास आहे, असा विश्वास आहे. ह्या तुफान ह्याच्यापेक्षा जास्त पाऊस आला तरी डगमगणार नाही. रामकृष्ण माऊली. आज आम्ही तरडगावला या पायी दिंडीच्या निमित्ताने इथं आलेलो आहे. आज या दिंडीचा तरडगावात मुक्काम आहे आणि या मुक्कामाच्या दिवशी ह्या वरुण राजानं अशी कृपा केली. आतापर्यंत पाऊस नव्हता आणि या पावसामुळं अतिशय हा भाग दलदलीचा झालेला आहे. आणि हे माझे जे वारकरी माऊली सगळी लोक आहेत, अशा चिखलामध्ये या पालामध्ये आज इथं मुक्काम असणार आहे. परंतु परमेश्वराच्या कृपेनं यांना कोणतीही अडचण येणार नाही. यांना यांच्यावर जे संकट आलं असेल किंवा यांना जो त्रास होणार आहे तो माऊलीच्या कृपेनं बरा होईल. जय माऊली.